आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत तो आपला 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि एकंदरीत जर बघितलं तर अंतर जे आहे भरण्याच्या अवस्थेत आहे. आता याच्यामध्ये जे अंतर आहे 10.5 फूट अंतर आहे. दोन ओळीतील अंतर 10.5 फूट. याच्यामध्ये आपण 6 तास सोयाबीनचे घेतले होते. तर जर बघितलं तर एकंदरीत पूर्ण जे आहे हे प्लॉट आपला भरत आहे, म्हणजे कुठं कमी कुठं जास्त. तर एकंदरीत आता आपण याच्यामध्ये काय काय केलेलं होतं आणि कशामुळे आपल्याला हा फायदा झालेला आहे तो आपण बघण्याचा याच्यात प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, आपण जेव्हा लागवड केली होती, काय काय एकंदरीत केलं त्या सगळे म्हणजे लागवडीपासून ते आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकलेले आहे. परंतु आता साधारणतः आपण फवारणी केली आणि खतसुद्धा दिलं, ते सुद्धा व्हिडिओ आपण त्याच्यात टाकलेले आहे. आणि त्यानंतर आपण जी ग्रोथ झाली अजून 2-4 दिवसामुळे मध्ये ते आपण इथं बघत आहोत. म्हणजे साधारणतः जर बघितलं याच्या आधी जर एक व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामध्ये एवढी आपली ग्रोथ झालेली नव्हती, एवढं अंतर हे भरलेलं नव्हतं. आता पार्श्वभूमी जर थोडक्यात सांगायची म्हटली तर, कारण प्रत्येक शेतकरी प्रत्येक व्हिडिओ बघत नाही, पार्श्वभूमी सांगतो. 12 जूनची लागवड आहे. लागवड अशी आहे की ठिबकच्या सहाय्याने आपण याच्यावरती लागवड केली होती, 2-2 दाणे. आता जे ठिबकचं जे अंतर आहे ते 1.25 फुटाचं अंतर आहे याच्यामध्ये, आणि 2-2 दाणे, एक दाणा, 2 दाणे, एक दाणे अशी याची लागवड केली. मग त्याच्यानंतर आपण 30 दिवसांनी पहिली शेंडे खुडणी केली. त्याच्यानंतर 45 दिवसांनी म्हणजे टोटल 45 बरं, पहिलं 30 आणि 15 दुसरी शेंडे खुडणी केली, लागवड केली. त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी आपण त्याला 19 19 19 सरदार कंपनीचं खत सोडलं होतं. 5 एकराला 5 किलो म्हणजे एकरी 1 किलो तुरीमध्ये बरं, फक्त तुरीचं. त्यानंतर काय झालं की हे सगळ्या गोष्टी झाल्या. मग याच्यामध्ये सोयाबीनची 8-10 दिवसानंतर लागवड झाली. मग सोयाबीनसोबत हे पीक वाढत गेलं. मग तिथपासून तर आता पहिली जेव्हा आपण फवारणी केली त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तिथपर्यंत काहीच केलं नाही, म्हणजे फवारणीसाठी आपण काहीच केलं नाही. जर प्रश्न राहिला खतांचा तर त्याच्यानंतर मग वाढीसाठी आपण थोडासा मधात युरिया टाकला. सुरुवातीला जे मिश्र खत टाकलेलं होतं त्याच्यानंतर काही दिवसांनी 60-62 दिवसांनी आपण चांगल्या क्वालिटीचं मिश्र खत 19 19 सॉरी ते पहिल्यांदा 19 19 टाकलं होतं. त्यानंतर 20 20 0 13 एकरी 1 बॅग, 3 एकरामध्ये 3 बॅग त्या आपण टाकल्या. आता पुढं मग त्यानंतर काय झालं की पहिली फवारणी घ्यायच्या आधी आपण युरिया याला दिला एकरी 15 किलो असाच टाकला खालून, आणि त्यानंतर आपण पहिली फवारणी घेतली, कारण आपल्या तूर पिकावर कुठलाच रोग नव्हता. ह्या सगळ्या गोष्टी केल्याने एकंदरीत जर बघितलं आता तर खूप सारे फुटवे किंवा खूप साऱ्या गोष्टी, आणि एक जर बघितलं तर 15% जास्त नाही म्हणता येणार, 15% त्याला फुलधारणा आहे. आणि 8-10 दिवसा अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता तर अशा पद्धतीने आपलं तूर पीक नव्हतं. म्हणजे एकंदरीत युरियाने बऱ्याचसं त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, आता बरेच जणांना म्हटलं फुटवे तर ते कमेंट करतात युरियाने फुटवे होत नाही, हे नाही ते नाही ते नाही. तर युरियाने त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे उंची आणि त्याचबरोबर हे पानांची खूप सारी वाढ, त्या गोष्टी याच्यामध्ये झाल्या. मग त्याच्यानंतर आपण फवारणी घेतली, त्याच्यामध्ये अळीनाशक जे टाकलं आहे ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने टाकलं आहे, काय घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक टॉनिक घेतलं होतं. आता टॉनिकमुळे काय होते की पांढऱ्या मुळांची वाढ आणि त्याचबरोबर फुटवे, भरपूर फुटवे त्याच्यामध्ये फुटतात, ह्या दोन गोष्टी होतात. त्यामुळे काय झालं असेल, कारण आपल्याला याच्यामध्ये 2, 3, 4, 5 दिवस झाले फवारणी घेऊन त्या सगळ्या गोष्टी. आणि आता जर बघितलं तर आता मी पूर्ण हा असा प्लॉट आहे 3.5 एकराचा, उभा उभा तिथपर्यंत खाली, परंतु आपण जाताना असं असं जाणार आहे. आता कुठंतरी जमिनीचा दोष कमी जास्त, त्यामुळे पण पीक आहे, परंतु चांगल्या क्वालिटीचं जिथं आहे तिथं आता मी उभा आहे ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. असं उभं उभं आपण इथं जाणार आहोत. आता बघा 10.5 फूट हे दोन्ही याच्यातील अंतर आहे. शेवटची ओळ जर बघितली तर जी एकदम झाकण्याच्या अवस्थेत आहे. आता हे पण कमी जास्त आहे आणि झाकेलच, कारण जर बघितलं वरनं तर चांगल्या पद्धतीने त्याचं हे आहे. म्हणजे पारंपरिक जशी आम्ही लागवड घ्यायचो सोयाबीनबरोबर तूर पिकाची, त्याच्यापेक्षा क्वालिटी चांगली आहे. अंतर वाढलेलं आहे, ते घेतो आपण तर 9 9.5 फुटावर अंतर ते घ्यायचो, 9 किंवा 9.5. आता हे जे घेतलेलं आहे 10.5वरती घेतलेलं आहे, म्हणजे याच्यात ओळी ज्या आहेत त्या कमी बसलेल्या आहेत, परंतु अशा पद्धतीने ते पीक नसायचं. आता जर बघितलं तर तशा अशा पद्धतीने हे पीक आहे, तुम्हीसुद्धा बघा. आणि पूर्ण आपण असं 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 असंच जाणार आहोत. तिथं जर बघितलं तर जेमतेम फाट झाकलेला आहे, तर त्या कशा गोष्टी झाल्या होत्या ते सुद्धा आपण सांगितलं आहे. तिथं आहे पाईप, आणि पाईपलाईन असल्यामुळे काय झालं की ट्रॅक्टर त्याच्या वरनं गेलं, पण तिथं पाईप असल्यामुळे सोयाबीन आलं नाही. मग काय झालं की खालनं त्याची ग्रोथ झाली, म्हणजे इथनं फुटवे जे फुटले तर एकदम खालून फुटले, आणि त्याचा जो बेनिफिट झाला आहे तो आपण पुढच्या वर्षी आता त्याचा फायदा घेणार आहोत. कारण एक एक तास आपण कमी करणार आहोत आणि तूर पिकाला वाव भेटला पाहिजे, म्हणजे खालून फुटवे फुटले पाहिजेत, त्यासुद्धा गोष्टी करणार आहोत. त्या काय काय चुका झाल्या त्यासुद्धा त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवून आपण करणार आहोत. तर चला आता असंच आपण जाणार आहोत. इथं बघा, इथं जे अंतर आहे इथं पण 10.5 आहे. आता कुठं कमी जास्त जमिनीचा दोष किंवा काय, पण आतमध्ये तिथं जर बघितलं तर तुम्हाला क्लिअर दिसते की तिथं जास्त प्रमाणात फुटवे आहे, कारण खालनं ती तूर फुटलेली आहे, असं एकंदरीत झालेलं आहे. लागवड कशी आहे काय आहे त्या सगळ्या गोष्टी आपण एक एक व्हिडिओ काढून टाकलेला आहे आणि तुम्हाला थोडक्यात मी तशी ती माहिती दिली. तिथं बघा, तिथं त्याच पद्धतीने हे आहे. आणि जर आपल्याला तिकडे जाता आलं तर आपण तिथं जाण्याचा प्रयत्न करू. आता आपण तिथं जाऊ. तर ते कारण जे झालं त्यामुळे काय झालं की एवढी आता इथं जर बघितलं तर याची उंची बघा, एवढी उंची आहे, तर एवढ्या उंचीवर ब्रांचिंग न होता एकदम खालून त्याला ब्रांचिंग झाली अशी. कशामुळे? इथंच सोयाबीन होतं, सोयाबीननं काय केलं की जेवढी सोयाबीनची हाईट आहे तिकडून आणि इकडून, तर तिथं होऊच नाही दिलं त्याला ब्रांचिंग, वरती म्हणजे ते झाकलेलं असल्यामुळे काय झालं की त्याला वावच नाही. आणि तिकडे काय झालं की तिथं सोयाबीन नसल्यामुळे त्याला वाव होता, तिथं उडीद होता, उडीदाची हाईट कमी, त्याला वाव असल्यामुळे काय झालं की ब्रांचिंग खालून झाली. आता हे तास तुम्ही बघू शकता की इथं तास 1.5 फुटावर अंतरावर. तर पुढच्या वेळेस आपण काय करू की हे गायब करू इकडून आणि इकडूनसुद्धा गायब करू. त्याच्यामुळे आपल्याला जो तिथं फायदा झालेला आहे तो सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा होईल. म्हणजे एक एक गोष्ट आपल्याला जी शिकायला भेटते त्या गोष्टी आपण इथे करणार आहोत. आणि अनुभवाशिवाय शेती नाही. कित्येक जण काय काय सांगतील, पण त्यांचा त्यांचा जो अनुभव आहे, कारण त्यांची शेती कशी आहे काय आहे एकंदरीत त्याच बेसिसवर त्यांचं पीक येईल. तुम्ही कितीही म्हटलं की आम्हाला एवढं क्वालिटीचं सोयाबीन होतं आहे, एवढ्या क्वालिटीची तूर होत आहे, परंतु त्याची शेती कशी आहे त्याला माहीत आहे, त्याच्या शेतात कुठलं पीक चांगलं येतं त्याला माहीत आहे. आता बघा इथंच बघा ब्रांचिंग कुठं आहे, एकदम जवळ आहे. इथं ब्रांचिंग कुठं आहे, एकदम जवळ आहे. आणि तिकडे आपण बघितलं तर ब्रांचिंग वरती आहे. कशामुळे? कारण वाव भेटला इथं, इथं याला त्याला वाव भेटला, इकडून पण त्याला फुटायला वाव भेटला. त्यामुळे इथं बघा अंतर भरण्याच्या अवस्थेत आहे. म्हणजे आता 8-10 दिवसामध्ये हे अंतर पूर्ण भरून जाईल. आणि एकंदरीत त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप जास्त आहे. अशा पद्धतीने या गोष्टी झालेल्या आहे. पूर्ण आपण तिकडच्या याच्यामध्ये जर जाता आलं तर आपण जाऊ, इथे पण तसंच आहे. आणि तुम्हाला खोडाचाच फरक दिसते. याचं खोड बघा, याचं खोड बघा, याचं खोड बघा, खोड जाड जाड झालेलं आहे त्याच्यात. बघा खोड, खोडाबरोबर ब्रांचिंग बघा तिकडेसुद्धा, कारण हे अंतर झाकण्याच्या अवस्थेत आहे. 10.5 फूट आहे तरी झाकण्याच्या अवस्थेत आहे. अशा एकंदरीत गोष्टी झाल्या त्या आपण इथं सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हा आपला 3.5 एकराचा प्लॉट, 1.5 एकराचा एक प्लॉट, त्याचबरोबर 2 एकराचा एक प्लॉट, त्याच्यामध्ये कशी लागवड आहे ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे सुरुवातीपासून ते आतापर्यंत. आणि जसं जसं बनत चालतं तसं तसं आपण दाखवत चालतो. म्हणजे आधुनिकमध्ये आणि पारंपरिकमध्ये कशा पद्धतीने तो फरक आहे तो सुद्धा आपल्याला दिसते. आता उत्पन्न एकंदरीत किती होईल काय होईल तो भाग पुढचा, कारण आपल्याला माहिती आहे की पारंपरिकमध्ये जास्तीत जास्त 5 ते 6 क्विंटल आपल्याला होते. आणि याच्यामध्ये एकंदरीत किती जणांचं म्हणणं आहे की कोणाला 10 होते, 8 होते, 12 होते, 14 होते. ते झाल्यानंतर आपल्याला माहीतच पडेल, पण पारंपरिकपेक्षा 5 ते 6पेक्षा कधीही जास्तच होणार आहे. आणि पूर्ण आपण असा हा प्लॉट आहे, म्हणजे उभं उभं याची लागवड आहे, तर तुम्हाला पूर्ण असं दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहोत की 10.5 फुटाचं एकंदरीत अंतर कसं झाकणार आहे. आणि अजून तर बाकी आहे, कारण 15 ते 20%च अजून याला फुलं आलेलं आहे. तर अजून 15 दिवस हे फुलंच चालतात. तर 15 दिवसामध्ये अजून आपल्याला जर व्हिडिओ बनवता आले तर आपण ते बनवू आणि त्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करू. बघा कशा पद्धतीने आहे, म्हणजे जिथं अंतर झाकलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला असं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे, तुम्ही बघू शकता. आता राहिला तुम्हाला काय काय अनुभव आहे, तुमची कशी कशी.